आज तीन नोव्हेंबर सोमवार, सकाळचा आपला दररोजचा दहा मिनिटाचा व्यायाम आपण करतोय. आज पोटाचा म्हणजे बसून आणि झोपून पण व्यायाम असणार आहे. सुरुवातीला आपण वॉर्मअप करणार आहे. जे नवीन आहेत त्यांनी एकदम पाच पाच सहा सहा किंवा सात सात स्टेप करा. ज्यांच्यापाशी हा पहिल्यांदा video येतो दहा मिनिटाचा टायमर लावतोय. स्टार्ट करूया. पहिल्यांदा वॉर्मअप करूया, मॅडम काउंट घेतील. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हात समोर घ्यायचे, ten count.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Full positive आणि एनर्जेटिक राहायचं आहे आणि व्यायाम करायचा आहे. पाठीमागून पुढं हात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
one. हां, आता कमरेवर ठेवायचा, कंबर गोल.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे.
Opposite.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय जवळ घ्यायचे, गुडघे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांना रोटेशन करायचं नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
उभा राहायचा, पायाचा घोटा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय बदलायचा, opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायाचं अंतर घ्यायचं. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
परत उभा राहायचं आहे. पायात अंतर आहे असंच घ्यायचं मगाच्या आणि side.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
रिलॅक्स व्हायचं. आता आपण टोटल पन्नास जंप मारणार आहे अजून, फक्त पन्नास. रोज आपण वीस मारत असतोय, आज पन्नास मारतोय. काळजी घ्यायची आहे, जे नवीन आहेत त्यांनी फक्त दहा पंधरा किंवा वीसच मारायचे आहेत, जे जुने आहेत त्यांनी पन्नास मारायचे आहेत. ठीक आहे, हां start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten.
वीस, हां. लोकांचे पहाटे पहाटे फोन येत आहेत. तीस. video टाका म्हणून. चाळीस, पन्नास. भारी पण वाटतं, थोडासा त्रास होतो पण त्रास का म्हणा, भारी वाटतं की लोक जागृत व्हायला लागलेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं असं आपण बसून पोटाचा व्यायाम करणार आहोत. जे नवीन आहेत त्यांनी एकदम साधं साधं करायचं, हलका हलकं करायचं आहे. अं, तुम्ही सायकलिंग करा मॅडम. तर अशा पद्धतीनं दररोजचा व्यायाम न चुकवता करायचा आहे. मॅट असेल तर मॅट घ्या, खाली मऊ काय असेल तर हातरून घ्या, अंतरासाठी घ्या. तोंड इकडं असो इकडं असू द्या. पहिल्यांदा पायात अंतर घ्या मस्तपैकी. हां, समोर समोर घ्यायचो आता. हां,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
जिममध्ये असल्यामुळं आपण हे वर्कआउट करत असतो. जिममध्ये सकाळी आपण हा video बनवतो आणि नंतर अपलोड करत असतोय, त्याच्यामुळे थोडासा इकडे तिकडे उशीर होतो, सॉरी, पण ठीक आहे, आपण त्याच्यावर पण काहीतरी पर्याय काढणार आहोत. दोन्ही पायात अंतर समोर जाणार आहोत आता.
One two three four five six seven eight nine ten.
Ten, okay. बऱ्यापैकी दोन दोन सेट करणार होतो आपण. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घेतोय. हां, पहिला आपण काय काय सेट असे क्रॉस घेत होतो, आज सरळ घेतलाय. थोडे थोडे बदल असतात, पण लक्ष द्या. ज्यांचं लक्ष देऊन करतील त्यांना एक नंबरचा आहे. ठीक आहे, start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
लय भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. एनर्जेटिक राहायचं फक्त. तुम्ही जागा झालाय म्हणजे देवानं तुम्हाला काहीतरी अजून, म्हणजे आज आजच्यासाठी आपल्यासाठी दिवस आहे, पण त्याची सुरुवात आपण स्वतःपासून करायची. ओके, परत पुढे जाताना श्वास सोडा.
One two three four five six seven eight nine ten ten.
जास्त पोट असेल तर काय गडबड करायची नाही, पुढेच गेलं पाहिजे असं. फक्त पहिल्यांदा कोण video बघतायत काळजी घ्या. सहा ते सात, Okay okay.
पायात अंतर. आता दररोज आपण काय करत होतो, जे अगोदरचे सेट होते पाय जवळ घेऊन असं पाठीमागे घेत होतो. आज पाय लांब घेतोय शोल्डरच्या रेषेत आणि बरोबर तिथंच पाठीमागे ओढणार आहे. वीस काउंट. नाही जमलं तर कमी करायचे. आणि एकदम नवीन आहेत त्यांनी सातच्या वर अजिबात करू नका, नाही तर उद्या दोन दिवसानं अंग भरपूर दुखतं. Okay, one two three start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Very good. लय भारी वाटतंय. फक्त वर्कआउटला सवय लावा. व्यायामाला कारण कारण सांगायची नाहीत. Relax व्हायचं. परत दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. ओके, पाय जवळ घ्यायचे. हा, आता जे पहिल्यांदा असे असे करत होते त्यांचा हात पुढे जाऊ दे, गोल असा घड्याळाच्या काट्याप्रमाणे लांब फिरू जात. ओके, वीस काउंट. नवीन आहेत त्यांनी सात सात चौदा. स्टार्ट.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax व्हायचं परत. मॅडम बसा खाली, तिथं खाली बसा. मी करतो ते सात सात स्टेप करा. परत पायात अंतर घ्यायचं आहे, सात सात करा फक्त. ओके, हां, तर अशा पद्धतीनं पायात अंतर आणि पाठीमागं
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
थोड्या थोड्या आपण स्टेप बदलत असतो, लक्षात घ्यायचं. पहि-, पहिल्यांदा काय करतो, पाय जवळ घेऊन आपण घेत होतो. आज पायातलं अंतर वाढवलंय, लक्षात घ्या फक्त. हां हां, दोन सेटच्या मध्ये पंधरा दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. एकमेकात हातात हात बोट गुंतवायची आणि नंतर लांबून घ्यायचं. हां,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
परत रिलॅक्स व्हायचं. तुम्ही जेवढा व्यायाम करणार तेवढं हेल्दी राहणार. म्हणून काय असं कष्ट केल्यागत व्यायाम पण नाही करायचा, व्यायाम सुद्धा प्रमाणात पाहिजे. आता बघा, ह्याच्या अगोदर आपण पाय जवळ घेऊन असं करत होतो. आता ह्याच्यामध्ये पण एक ते दीड वीत, एक ते दीड वीत म्हणतोय, अंतर घ्यायचा पायात आणि पाय वर खाली घ्यायचा आहे. ठीक आहे. हां,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
त्यानंतर पाय भरून येतील, मांड्या भरून येतील, हळूहळू करा.
परत बसायचं आहे, पायात अंतर घ्यायचं आहे. ठीक आहे. आपण पहिलं काय करत होतो बघा, हे करत होतो. आज फक्त एक हात पाठीमागं, बॉडी स्ट्रेट करायचा प्रयत्न सिंगल करतोय. टेन काउंट. हा, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
ते थांबायचं जरा, परत लगेच. काही जणांना जर जमत नसेल तर दोन्ही अल्टरनेट केलं तरी चालतंय. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
परत रिलॅक्स व्हायचं. दोन सेटमध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. हा व्यायाम झाल्यानंतर परत आणि तुम्ही दिवसभरात तासाच्या प्रत्येक तासाच्या एक मिनिटाच्या तरी किमान हालचाली करायच्याच, तर तुम्हाला फॅट आणि पोट आणि वजन कमी करायला चांगली मदत होणार आहे. नाहीतर तुम्ही आत्ता चांगला केला, घाम बिम पाडला, परत एकसारखंच खुर्चीत बसलाय, जागेवर बसलाय, उपयोग होणार नाही. हां, परत दुसरा set.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. दहा मिनिटं झालेली आहेत आपली, पण आपण काय ऐकत नाही. आपण अजून पाच मिनिटं वाढवतोय. आपल्याला काय बरं वाटत नाही दहा मिनिटाचा व्यायाम, कारण आपल्या स्टेप वाढलेत, त्यामुळे अजून आपण पाच मिनिटं वाढवणार आहोत. पाच मिनिटाचा टायमर लावला आहे, त्यामुळे सगळ्यांनी आनंदानंच व्यायाम करायचा आहे. व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत. दहा मिनिटं टायमर घड्याळासाठी आहे, आपण पाच मिनिटं बोनसमध्ये राहायचं कायम. ठीक आहे, पाच मिनिटं वाढवलेत. परत मगाचा सेट. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
किती भारी वाटते बघा की आज आठवड्याचा पहिला दिवस सोमवार, आणि त्यात तुम्हाला मी बोनस आणि Opposite. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, आता झोपून घ्यायचं आहे. सिंगल पाय. जे नवीन आहेत त्यांनी फक्त एवढंच करायचं आहे. नवीन नवीन आहेत त्यांनी, आणि जे जुने आहेत त्यांनी अल्ट. हा, one.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं, पाय थोडे जवळ घेऊन रिलॅक्स व्हायचं, म्हणजे जो पोटात ताण आहे थोडासा नॉर्मल होतो. टायमर लावलं का बघतो आपण, उगा मापात पाप काय करायचं नाही. लागलेलं आहे टायमिंग. हां, बोनस म्हणजे बोनस. दिवाळी झाल्यावर सुद्धा आपण व्यायामाचा बोनस वाटतोय म्हणजे बघा. ओके, पाय स्ट्रेट, दोन्ही पायाच्या मध्ये एक वीत अंतर, अप डाऊन. नवीन आहे त्यांनी सहा ते सात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Okay, cycle. तर अशा पद्धतीनं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत आणि व्यायामाला तर सुट्टी अजिबात द्यायची नाही. तुम्ही व्यायामाला सुट्टी दिली की तुम्हाला जर देवानं सुट्टी दिली तर चालतंय का? नाही. हां, मग कशाला मागताय सुट्टी? अंग दुखायला तर पाणी प्या, प्रोटीन इंटेक वाढवा. चला दुसरा set.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax होत. हां, व्यायामाची सवय लावा. दुखणार आहे ओके, दुखू दे ओके, पाणी पिणार आहे यस, प्रोटीन प्रोटीनचा इंटेक वाढवणार आहे यस, होय, बस काय आहे तेव्हा. ठीक आहे, बोनस मिळाला आहे, हॅप्पी, खतरनाक चेष्टावी. दिवाळीनंतर व्यायामाचा बोनस. चला, दिवाळी संपली तरी आपण बोनसमध्ये देतोय. ओके, हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
फक्त पॉझिटिव्ह राहा. load आला पोटावर कमरेवर तर कमी मारा. Relax. Regular stomach मारायचं, रोलिंग. झोपून उठायचं आपल्या भाषेत. झोपून उठलो, पायाची बोटं शिवली, चालेल थोडं पुढं.
One, two, three,
उठायचं जमत नाही त्यांनी tension घेऊ नका.
four,
आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही ठरवा.
five,
एक ना एक दिवस आपण उठणार आहेच पोटासाठी.
six, seven,
तर उठलेलंच आहे पण.
eight, nine, ten.
Okay, दहाच काउंट.
आणि आता गुडघे पोटावरती घ्यायचे. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Three, two, one. तर अशा पद्धतीने आजचा आपला वर्कआउट चालला आहे. Thank you.